यापुढे राज्यात शिक्षकांच्या नियमित बदल्या होणार नाही, शालेय मंत्री दीपक केसरकरांची माहिती. शिक्षक भरती संदर्भात शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी महत्त्वपूर्ण माहिती दिलेली आहे. शिक्षणाच्या गुणवत्तेचा दर्जा वाढवण्यासाठी राज्यात यापुढे जिल्हा परिषदां शिक्षकांच्या बदल्या होणार नाहीत, असं दीपक केसरकर म्हणाले. शिक्षक एकदा शाळेवर नियुक्त झाला तर निवृत्तीपर्यंत एका शाळेवर राहण्याची मुभा यापुढे शिक्षकांना असणार असल्याची माहिती देखील त्यांनी यावेळी दिली. येत्या 20 डिसेंबरपासून राज्यात शिक्षक भरतीची प्रक्रिया सुरू करण्यात येणार आहे. तसेच निवडणूक आयोग आणि जनगणना व्यतिरिक्त इतर कोणतीही शासकीय कामं शिक्षकांना विभागाच्या परवानगीशिवाय देता येणार नाही, असं स्पष्टपणे केसरकरांनी सांगितलेलं आहे. जिल्हा परिषदेच्या शाळा बंद करणे हे राज्य सरकारचं धोरण नाही. एक विद्यार्थी असेल तरीही शिक्षक मिळेल. जेथे प्रवासाचा प्रश्न असेल तिथे विद्यार्थ्याला शाळेत पोहोचवणे ही शालेय शिक्षण विभागाची जबाबदारी असणार आहे, असं केसरकरांनी म्हटलेलं आहे. राज्यातील शाळाबाह्य अनियमित व स्थलांतरित बालकांना शिक्षणाच्या प्रवाहात आणण्यासाठी राज्यात शाळेत चला अभियान राबवण्यात येईल, अशी माहिती शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकरांनी विधानसभेत दिलेली आहे. शाळाबाह्य मुलांबाबतचा प्रश्न जयंत पाटील यांनी विचारला होता, त्याला दीपक केसरकर यांनी उत्तर दिलंय. Bureau report, SBN Marathi, Nagpur.